नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DIRECTION ACADEMY सर्वांचं स्वागत आहे. त्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी सूचना किंवा शुद्धीपत्रक महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने पब्लिश केलेलं आहे. तर यामध्ये जी एक्झाम म्हणजे परवा म्हणजे संडे होणार होती, राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025साठी जे या ठिकाणी एक्झाम होणार होती त्याची डेट जी होती 28 सप्टेंबरला, म्हणजेच या ठिकाणी संडेला ही एक्झाम होती, ती ही एक्झाम पोस्टपॉन करण्यात आलेली आहे. तर ही एक्झाम या ठिकाणी आता 9 नोव्हेंबरला होणार आहे. 9 नोव्हेंबर, ठीक आहे, याच्यामध्ये 9 नोव्हेंबरला होणार आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे, तर 9 नोव्हेंबरला होणारी जी कंबाईन आहे ते या ठिकाणी पुढे गेलेली आहे. तर त्याची डेटसुद्धा आयोग या ठिकाणी लवकरच पब्लिश करेल. तर सध्या महत्त्वाचा इश्यू काय आहे, तर या ह्याच्यामध्ये आयोगाने किंवा सरकारनं घेतलेला हा निर्णय आहे आणि आयोगाने घेतलेला निर्णय आपल्याला मान्यच करावा लागतो आणि परिस्थिती सध्या तशीच आहे. आज या ठिकाणी विशेषतः मराठवाडा असेल किंवा या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामधील सांगली असेल, तर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात काय आहे, पूर आलेला आहे किंवा या ठिकाणी एक प्रकारचा ओला दुष्काळ जो आहे तो सरकारनं सुद्धा जाहीर केलेला आहे आणि त्या ठिकाणची कंडिशन जी आहे क्रिटिकल आहे. आणि सध्याच्या या जगामध्ये किंवा सध्याच्या कंडिशनमध्ये जर आपण पाहिलं तर अभ्यास करणारा विद्यार्थी हा काही या ठिकाणी फक्त पुण्याला राहतो, मुंबईला राहतो किंवा छत्रपती संभाजीनगरला राहतो, अमरावतीला राहतो किंवा या ठिकाणी नागपूरला किंवा नाशिकला राहतो असं बिलकुल नाही. ठीक आहे, तर ऑनलाईन प्लॅटफॉर्ममुळे काय आहे, तर अनेक विद्यार्थी जे आहे हे घरी बसून अभ्यास करत आहेत. विशेषतः या ठिकाणी सांगलीचे विद्यार्थी असतील किंवा या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामधले असतील किंवा मराठवाड्यातले विद्यार्थी असतील, हे घरी बसून सुद्धा अभ्यास करत आहेत. इव्हन घरी बसून सुद्धा या ठिकाणी ते DC DYSP सुद्धा होत आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे, तर सध्याच्या कंडिशनमध्ये अशी या ठिकाणी पोटेन्शियल विद्यार्थी आहेत जे या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये अभ्यास करत आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी याच्यामुळं या एक 5-6 दिवस झालं जो काही पाऊस चालू आहे याच्यामुळे काय आहे, अनेक विद्यार्थ्यांना अभ्यास करता येत नाही. आणि शेवटचा जो राऊंड आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की लास्टचा जो काही माइलस्टोन असतो, जे फायनल रिव्हिजन असतं, फायनल टच असतो, तो सगळ्यांसाठीच महत्त्वाचा आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही काही जण या ठिकाणी किंवा शहरामध्ये राहताय म्हणजे या ठिकाणी किंवा की ही एक्झाम पोस्टपॉन्ड व्हायला नाही पाहिजे तर ते सुद्धा योग्य असेल, बरोबर. परंतु या ठिकाणी जे ग्रामीण भागामध्ये राहतात आणि या ह्याच्यामध्ये घरी बसून अभ्यास करतात अशा विद्यार्थ्यांची अडचणसुद्धा आहे. ओके, तर या ह्याच्यामध्ये दोन प्रवाह आहेत. तर या ठिकाणी पोस्टपॉन्ड झाली त्याचा फायदा सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचा आहे आणि काही जणांना वाटतं की अरे की होऊन जायला पाहिजे होती, मेन्सला टाईम भेटला असता, तर त्या गोष्टी आहेत आता या ठिकाणी स्टॉप करणं गरजेचं आहे. कारण आता अनेक विद्यार्थी जसंही या ठिकाणी नोटिफिकेशन आलेलं आहे, अनेक विद्यार्थी बाहेर येऊन चहा नाश्ता करत आहेत, गप्पा मारत आहेत, तर ठीक आहे, या ठिकाणी काही काळापर्यंत तुमच्याकडे टाईम आहे. परंतु आता यामध्ये जो एक महिन्याचा तुम्हाला टाईम भेटलेला आहे, जवळपास एक महिना, एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी तुम्हाला उपलब्ध झालेला आहे, म्हणजे 9 डिसेंबरपर्यंत, म्हणजे 9 नोव्हेंबरपर्यंत तुमच्याकडे काय आहे, टाईम आहे, म्हणजे 8 नोव्हेंबरपर्यंत ॲटलिस्ट तुमच्याकडे टाईम आहे. तर या टाईमाचा चांगल्या पद्धतीनं सदुपयोग करा. कारण या ठिकाणी की ठीक आहे, 2 दिवसानंतर एक्झाम होणार होती, पण आता या ठिकाणी ती पोस्टपॉन झालेली आहे. ठीक आहे, आता ह्याच्यावर चर्चा डिस्कशन करून काही फायदा नाही. निश्चित सरकारचा जो निर्णय आहे तो आपल्याला मान्य करावा लागतो आणि सरकारनं घेतलेला निर्णय जो आहे ते या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापनला, ओके, डिपार्टमेंटला विचारून घेतलेला आहे. कारण आपत्ती व्यवस्थापन जे आहे ते पाहत असतं की या ठिकाणी आपत्ती झाल्यानंतर सगळ्याच गोष्टीवर काय होतं असतं, प्रभाव होतो, परिणाम होतो. आणि अनेक एक्झाम या ठिकाणी इन्क्लुडिंग MPSCची एक्झाम, अनेक एक्झाम ह्या पोस्टपॉन झालेल्या आहे. ठीक आहे, just it's a postpone. Okay, तर त्यामुळं तुम्हाला एक गोल्डन चान्स आहे, गोल्डन संधी आहे किंवा की आपल्याला स्वतःला प्रूव्ह करायचं की ज्यांचा अभ्यास या ठिकाणी किंवा की झाला नव्हता किंवा ज्यांचे या ठिकाणी दगदग होत होती की काय होईल, ओके, किंवा या ठिकाणी ज्यांचा खूप चांगला अभ्यास झाला असेल तर त्यांना एक रिव्हिजन करा, एक चांगलं व्यवस्थित रिव्हिजन तुम्ही करा. डेफिनेटली एक महिन्याचा टाईम आहे आणि ही 2025 म्हणजे 2025ची गोल्डन संधी आहे. कारण 2025मध्ये जी राज्यसभा होत आहे, राज्यसेवा होत आहे, ही या ठिकाणी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला समोर ठेवून होत आहे. म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये तुम्हाला या ठिकाणी लिहिण्याची संधी इथं क्रिएट होणार आहे. मग ही संधी जी आहे त्या ठिकाणी या संधीला अजून मजबूत करायचं असेल किंवा अजून या ठिकाणी स्ट्रॉंगली आपण या ठिकाणी कॅपेबल आहोत किंवा या ठिकाणी एक प्रकारचं पोटेन्शियल आपण कॅन्डिडेट आहोत हे सिद्ध करण्याची तुम्हाला या ठिकाणी 100% संधी आहे. एक महिन्याचा कालावधी आहे, तर योग्य पद्धतीनं परत रिव्हिजन करा, या ठिकाणी परत स्वतःचा टाइम टेबल ॲडजस्ट करा, आयोगाचे PYQs पहा. त्याचबरोबर या ठिकाणी आपली DIRECTION ACADEMYची याच्यामध्ये 199 रुपयाचे जे अर्जुन बॅच आहे त्याचासुद्धा वापर करू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी घेतली नाही त्यांनी या ठिकाणी रिव्हिजनसाठी त्याचा वापर करा. त्याचबरोबर तुम्ही जे पुस्तकं वापरलेले आहेत, तुम्ही जे आतापर्यंत अभ्यास केलेला आहे तोच अभ्यास करा किंवा या ठिकाणी त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा तुम्हाला बदल करायचा नाही. जस्ट या ठिकाणी रिव्हिजन किंवा रिकॉल जो आहे तो करायचा आहे. आणि जे काही एक्स्ट्रा पेपर्स आहेत, टेस्ट पेपर असू द्या, आयोगाचे पेपर्स असू द्या, तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा आणि या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करा, कारण ही संधी परत परत येणार नाही. एक महिन्याचा जो टाईम आहे यामध्ये दोन्हीही परीक्षेचं टार्गेट आता या ठिकाणी तुम्ही असणं गरजेचं आहे. एक तर कंबाईन असू द्या आणि राज्यसेवा असू द्या. कंबाईन मे बी या ठिकाणी एक आठवडा 2 आठवडा जास्तीत जास्त डिले होईल, म्हणजे राज्यसेवा दिल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कंबाईनचा सुद्धा चान्स आहे. ठीक आहे, इमिडिएटली कंबाईन पण आहे, त्यामुळे आता दोन्हीही गोष्टी सायमल्टेनियसली करा. आणि मेन वाईल या ठिकाणी दिवाळी पण आहे, त्यामुळे तुमचा वेळ त्या ठिकाणी सुद्धा जाऊ शकतो, तो जाऊ नये ह्याचं सुद्धा या ठिकाणी की तुम्ही तुम्ही या ठिकाणी काय आहे विचार करणं गरजेचं आहे की तो वेळ सुद्धा म्हणजे दिवाळीमध्ये जाणारा वेळ सुद्धा या ठिकाणी वाया घालू नका. आता या ठिकाणी इमिडिएटली रिव्हिजन मोडमध्ये या, परत रिव्हिजन करा. ओके, परत या ठिकाणी काय आहे की अभ्यास करा आणि आपण या ठिकाणी 100% एक चांगल्या स्कोरनं, म्हणजे जर तुमचं टार्गेट 125 ते 30 असेल तर या ठिकाणी ते टार्गेटसुद्धा वाढवा. ठीक आहे, की आता आपण पहिल्या याच्यामध्ये 125 मार्काचं टार्गेट ठेवलं होतं की आउट ऑफ the 200 आपल्याला या ठिकाणी काय आहे 125 मार्क GSमध्ये. ठीक आहे, तर हे टार्गेट जे आहे याच्यामध्ये 10 मार्क इन करा, म्हणजे 35 मार्काचा आता टार्गेट ठेवा, कारण तेवढा टाईम तुमच्याकडे उपलब्ध आहे. आयोगाने आपल्याला तेवढा टाईम दिलेला आहे. वाईजली वापरा, पोटेन्शियलिटी क्रिएट करा. ओके, आणि या ठिकाणी बी कूल. ओके, कारण आता काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या हातामध्ये नाहीत. निश्चितच यामध्ये जे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत त्यांना फटका बसू शकत होता, या कारणानं आयोगाने ही परीक्षा एक्सटेंड केलेली, पोस्टपॉन केलेली आहे, सॉरी. तर या पोस्टपॉन परीक्षेचा त्या ठिकाणी तुम्ही फायदा घ्या, एक पोस्टपॉन झालेल्या टाईमचा फायदा घ्या. तुम्हाला जो काही टाईम मिळालेला आहे या टाईममध्ये अजून या ठिकाणी स्ट्रॉंग व्हा आणि डेफिनेटली तुम्ही या ठिकाणी 135 मार्क घेऊ शकता. ज्यांचा अभ्यास झाला नव्हता त्यांना सुद्धा या ठिकाणी परत संधी आहे स्वतःला या ठिकाणी प्रूव्ह करायचं, स्वतःला या ठिकाणी जे काही करेक्शन्स आहेत, ओके, जे काही एरर क्रिएट होतो त्या पेपरमध्ये ह्याच्यामध्ये त्यासुद्धा या ठिकाणी दुरुस्त करा. त्याचबरोबर आपण PYQचं सेशन घेतलेलं आहे यूट्यूब चॅनलवर, ते सेशन या ठिकाणी तुमच्यासाठी उपलब्ध आहे. इतरही काही व्हिडिओ घेऊन आपण यूट्यूबला येऊ राज्यसेवेसाठी, ठीक आहे, त्याचबरोबर कंबाईनसाठी सुद्धा. निश्चित या ठिकाणी येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला शुभेच्छा. 9 नोव्हेंबरपर्यंत अभ्यास करा, दोन्ही एक्झाम चांगल्या पद्धतीने टॅकल करा. मेन्ससाठी आपण आहोतच, ओके, मेन्सची तयारी त्यावेळेस या ठिकाणी तुम्ही स्टार्ट करा. ओके, आता सध्या या ठिकाणी काय आहे तर 1 महिन्याचा आपल्याला वेळ आहे. मेनवाईल आपल्याकडं सोशोलॉजीची जी बॅच आहे, ऑप्शनलची बॅच आपण लॉन्च केलेली आहे. जे तुमचे कोणी मित्र असतील किंवा या ठिकाणी कोणी तुमचे फ्रेंड्स असतील, मित्र असतील किंवा इतरही कोणी असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही सजेस्ट करू शकता. ठीक आहे, तर थांबू आपण आज. Thank you, all the best and Jai Hind.